देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झालेत. या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. अद्यापही देशमुख हत्या प्रकरणी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. पाहुयात यावरच लोकशाहीचा Special Report.
देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण. आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार. देशमुख प्रकरणी अद्यापही ठोस कारवाई नाही. आतापर्यंतच्या तपासावर देशमुख कुटुंब असमाधानी. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले आहेत. अद्यापही सगळ्या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. आतापर्यंत सापडलेल्या आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असली तरी मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. या प्रकरणामध्ये मंत्री dhananjay munde यांचा विश्वासू वाल्मिक कराड याचं नाव आल्यानंतर त्यालाही पोलिसांनी अटक केलेली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे हे वाल्मिक कराड मार्फत मंत्री dhananjay munde यांच्यापर्यंत असल्याचा आरोप विरोधक सातत्यानं करतायत. बीड हत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली आहे. सातत्यानं त्या मंत्री dhananjay munde यांच्याबाबत विविध पुरावे सादर करत राजीनाम्याची मागणी करताय. मात्र अद्याप त्यांच्या राजीनाम्याचा कोणताही निर्णय सरकारनं घेतलेला नाहीये. तर suresh dhas यांनी देखील मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आता भाष्य केलंय.
कंपन्यांचे डिटेल्स दिले, ऑफिस ऑफ प्रॉफिट दाखवलं, कृषी घोटाळा दाखवला. कुठेतरी असं वाटतंय की मुख्यमंत्री आणि ajit pawar हे दोघंही त्याची पाठराखण करतायत, त्यांना राजकारणात बाहेर पडू द्यायचं नाहीये. आता जनतेनी हे लावून धरायला हवंय आणि कुठल्याही प्रकारे आपण त्यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे, त्याशिवाय न्याय होणार नाही.
आमच्या जिल्ह्यातले त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार श्री प्रकाश सोळंके यांनी ती मागणी केलेली आहे. अनेक संघटना मागणी करतायत, जिथं जिथं मोर्चे निघतायत तिथं सुद्धा त्यांची मागणी हीच आहे. पण मी स्वतः अजून त्यांचा राजीनामा मागितलेला नाही.
या प्रकरणामध्ये देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे आणि मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील असं भाजपच्या नेत्या मंत्री pankaja munde यांनी म्हटलंय.
जबाबदार असणारे मला वाटतं एकच व्यक्ती पकडायचा राहिलाय, बाकी तर पकडलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की ते या लोकांना न्याय देतील आणि याच्याबद्दल तात्काळ कारवाई करतील आणि कुणालाही त्याच्यामध्ये काळजी करायची कारण नाही.
एकंदरीत या प्रकरणावरून राज्यात जोरदार राजकारण रंगलंय हे मात्र नक्की, पण संतोष देशमुखांचं कुटुंब अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. देशमुखांची मुलगी आणि त्यांचा भाऊ सातत्यानं तपासाचा पाठपुरावा करताय, मात्र त्यांनी तपासावरही अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत.
आम्ही गरीब कुटुंबातून आहे, आम्ही सर्वसाधारण आहे. आम्हाला ह्या प्रश्नांचं उत्तर पाहिजे की याचं कोण जिम्मेदार आहे, ते जिम्मेदार कोण आहे त्याला आम्हाला सगळ्यांना शिक्षा देत बसण्यापेक्षा तुम्ही हे असं का केलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी आपण पाहूयात. वाल्मिक कराड हा मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात आहे, तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे किजो फरार आहे. यासोबतच जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे. या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झाले तरी अद्यापही देशमुख कुटुंबाला न्याय मिळालेला नाहीये. तो न्याय कधी मिळणार याचं उत्तर कदाचित राज्यकर्तेच देऊ शकतात. मात्र सरकारनं जर या प्रकरणामध्ये योग्य कारवाई केली तर भविष्यात देशमुखांसारख्या हत्यांच्या घटनांना आणि गुन्हेगारीला आळा बसू शकेल. गरज आहे सरकारनं या प्रकरणामध्ये योग्य पावलं उचलण्याची. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.